हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? आणि चला तर आज आहे अष्टमीचा दिवस आणि अष्टमीच्या दिवशी आम्ही कन्यापूजन करायचं ठरवलं. आणि खरं तर आम्ही हे पहिल्यांदाच करतोय आणि मी पहिलाच अनुभव घेते हा, कारण बऱ्याच गोष्टी कराव्याशा वाटतात पण वेळेनुसार करता येत नाहीत. तर आम्ही बऱ्याच मुली बोलवल्या होत्या आणि सगळ्या छोट्या छोट्या होत्या, तर सारख्याच ते उठून जात होत्या, कोण मम्मीच्या मागं लागत होतं आणि जरा बऱ्यापैकी मोठ्या होत्या, त्या छान बसल्या होत्या. आणि छानपैकी त्यांना कसे कुंकूने मळवट भरण्यापेक्षा म्हटलं आपण गंधाने तसं करू लावूया, कारण की आजकालचे कुंकू बघा लावलं ना की घाम वगैरे आला किंवा थोडं जरी पाणी लागलं तर त्याचा कलर आहे ना कपाळावरून निघत नाही आणि तो कलर लवकर नाही निघाला ना की काही काहींचं कपाळ ना त्या ठिकाणी सुजतं जिथं आपण कुंकू लावलेलं असतं. तर त्यासाठी आम्ही ते छोटेसे गंध आणले होते. बघा आपण लहान असताना तसे गंध वापरायचो, मी तर वापरायची तसे, कारण टिकल्या वगैरे जास्त वापरत नव्हते. तर तसे गंध आणले होते. ही छोटीशी बघा सारखी उठून जात होती, पण मग नंतर नंतर सगळ्यांचं बघून ती छान अशी बसली. आणि पहिल्यांदाच आम्ही करतोय तर काही गोष्टी म्हणजे म्हणतात ना, पहिल्यांदा कुठलीही गोष्ट करताना थोडं तरी माणसाकडून चुकतंच काहीतरी, तसंच आमचंही झालं होतं. चला तर आम्ही हे करून घेतो आता सगळं आणि तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पुढे काय काय घडलं हे नक्कीच बघा.
चला, कन्यापूजन झालं, सगळी लेकरं सुद्धा गेले आणि मी सुद्धा थोड्या वेळासाठी आले होते कामावरून. तर परत मला आता जायचं माझ्या कामावर, कारण 8 वाजता ड्युटी संपते माझी आणि तेव्हा आल्यावर भेटते मग. चला तर बघा, हा दिवस आहे नवमीचा, दुसऱ्या दिवशीचा. आणि नवमीच्या दिवशी आमच्या इकडे परड्या भरले जातात धपाटे वगैरे करून. तर सणवार असले ना की काही रेसिपी दाखवणं शक्य होत नाही, कारण दाखवायचं म्हटलं तर खूप जास्त मग त्याच्या मागे वेळ जातो त्यासाठी. तर सगळं झालं होतं, फक्त हे धपाटे करायचे राहिले होते, तर तेच चाललं होतं करायचं. आणि धपाटे वगैरे करून झाले, नैवेद्य वगैरे भरला, नैवेद्य दाखवून झाला. त्याच्यानंतर आम्ही आरती वगैरे करून घेतली. मग त्याच दिवशी घट वगैरे हलवायचा असतो, तर म्हणजे 5 मुलांना बोलवून घट हलवायचा असतो. पण घट हलवायच्या वेळेला मी काही घरी नव्हते, त्यामुळं ते काही दाखवता नाही आलं. तर आम्ही बघा थालीपीठ बनवलं होतं, दही भात, वरण, मुगाची भाजी, मिरचू, कडकणी, मीठ, पीठ, मीठ, पान, सुपारी, आपल्याकडून जे काय दक्षिणा द्यायची ती दक्षिणा, हे असं सगळं परड्यांमध्ये घालायचं असतं. आमच्या इकडे घरापर्यंत असे परड्या भेटत नाहीत, त्यामुळं आम्ही असे ताट पुजतो आणि हे ताट घेऊन जाऊन कुठल्याही मंदिरामध्ये परडी बसलेली असते ना, तर तिथे आम्ही जाऊन परड्या भरतो, कारण घरापर्यंत परड्या भेटत नाहीत त्यासाठी.
इथे एक मसाला छान होते. मसाला ठेवा सगळं. ठीक आहे, खटखट. चल तुला दाखवते.
चांगलं झालंय का जेवण? थालीपीठ ते छान झालंय, मुगाची भाजी, वरण पण सिंपल केलंय ना, तर छान झालंय. चला तर दसऱ्याची तयारी चालू झाली. आदल्या दिवशीच हार वगैरे करून ठेवले आम्ही, म्हणजे सकाळी आपल्याला पटकन सगळीकडे लवकरात लवकर घालता येतील यासाठी, कारण जास्त वेळ जात नाही आदल्या दिवशी करून ठेवला की.
दत्तलंग दत्तलंग दत्तलंग.
My control, it is magic in my bones.
चला तर हा दिवस आहे दुसरा, म्हणजेच दसऱ्याच्या दिवशीचा. तर पुरणाच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पुरण शिजलंय, मिठाची आमटी केली आहे इकडे, म्हणजे पोळ्याची, आम्ही त्याला येळवणाची आमटी म्हणतो. आणि येळवणाची आमटी तिखट इकडे ती रेडी झाली. कसला भारी कलर आलाय बघा आणि खूप छान झाला तो स्वयंपाक सगळा. मला तुम्हाला सगळं दाखवायला जमलंच नाही. आणि पोळी तर बघा कशी एकदम टुम्म फुगली आणि एकदम लुसलुशीत मस्त अशी पोळी झाली होती. आणि गुळाची पोळीच शक्यतो छान लागते पुरणाची, साखरेची काही मला आवडत नाही. आणि आत्या पोळ्या लाटत होती आणि मी भाजत होते. आत्याच्या पोळ्या भारी असतात, मला तेवढ्या काय भारी जमत नाहीत. आणि जेवणामध्ये बघा येळवणाची आमटी, भजी, पापड, बटाट्याची पिवळी भाजी हा सगळा मेनू होता. खूप सुंदर स्वयंपाक झाला होता.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सुखकर्ता दुःखहर्ता.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. वदनी वसले होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपासा, तोडी भवपासा. नरहर तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर. पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव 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 सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्र देवा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यज्ञं सकलं परस्मै.
डोक्यात हे लावून देवांना सगळ्या पाया पडायला जायचं असतं. चला. चला.
सोना घ्या, सोन्यासारखं राहा.
सोन्यासारखं राहावा.
व्हिडिओ नाही बघायचं.
आता पप्पाला पण दे.
सोना घ्या, रागवू नका.
पाय पड. सदा फुलं पडते राहू.
चला चला, तर आज आहे दसरा आणि संध्याकाळची वेळ आहे, तर आम्ही आता जाणार आहोत देवाला पाया पडायला. घरामध्ये सोनं वगैरे ठेवलंय, तर म्हटलं आता सगळ्यांना दसऱ्याच्या छान अशा शुभेच्छा देऊया. तर त्यासाठी आमच्या सगळ्यांकडून तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण द्या.
सर्वांनाही विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा.
दसऱ्या.
मला तरी वाटते नाही रा. थांब बस, फोटो काढतो.
फोटो कशाला? तू द्या.
सोन्यासारखं राहावा.
बोल हॅपी दसरा, बोल हॅपी दसरा. ये इकडे, ये इकडे, इकडे. पाय नको पुढे. बोल हॅपी दसरा, नको पडू नकोस.
पडते. तुला पाय पड.
नाही, नको, राहू दे, त्याला पाय दिलाय. सुखी राहा, छान बुद्धिमान हो. हे घ्या सोनं, घ्या, सोन्यासारखं राहावा. झालं? नवीन साडी दुसरी घातली नाही. है ना, कसं करताय बघ रुद्र. बाबा बाबा बाबा, पाडशील आजीला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. मामी. चला.
हॅपी दसरा.
रुद्र. थांब रुद्र. सोनं घ्या, सोन्यासारखं. अरे तू पडशील रुद्र, नाही पडशील. चला चला. वा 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 वा, व्हेरी गुड. गेलीस का? तुझं
आधीच पेढा खाल्ला.
रुद्राला धोती घालावं लागेल.
रागवलं किती राग आलं, दारातच बसला होता अडकून, आत येईना झालता. चला तर नवीन घरातला हा पहिला दसरा होता आमचा, तर खूप छान पद्धतीने आम्ही सेलिब्रेट केला आणि खूप छान वाटलं. सगळ्यांनी आम्ही मिळून खूप छान सेलिब्रेशन केलं म्हणजे दसऱ्याचं, आणि मलाही खूप छान वाटलं. आणि हा व्लॉग कसा वाटला हे नक्कीच सांगा, कारण 2-3 दिवसाचा मिक्स असा व्हिडिओ आहे हा. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.